लातूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. लातूर महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. ही घटना शनिवारी रात्री मनोहरे यांच्या शासकीय निवासस्थानी घडली. या घटनेने मनोहरे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने लातूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर तात्काळ उपचार सुरू करण्यात आले, परंतु त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी रिव्हॉल्व्हर ताब्यात घेतले आणि तपास सुरू केला. मनोहरे यांनी स्वतःवर गोळीबार करण्यापर्यंत असे काय घडले, यामागे काय कारण आहे, याची माहिती घेण्याचे काम पोलिसांनी सुरू केले आहे. मात्र अद्याप कोणतीही ठोस माहिती मिळालेली नाही. या घटनेची लातूर शहरात जोरदार चर्चा सुरू आहे. नागरिकांमध्येही संभ्रम आहे. मनोहरे यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न का केला असावा, असा प्रश्न लोकांमधून विचारला जात आहे. मनोहरे यांनी कौटुंबिक कारणातून की त्यांच्यावरील कार्यालयीन तणावातून हा निर्णय घेतला, अशी चर्चा लातूरकरांमधून होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.